Audio Jungle. Audio Jungle.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पडले खिंडार. प्रशांत उर्फ बाळूभाऊ जाधव यांच्यासह कार्यकर्त्यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश. आमदार संजय गायकवाड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत बुलढाणा शहरातील राष्ट्रवादीचे खंदे समर्थक असलेले प्रशांत उर्फ बाळूभाऊ जाधव यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी आज प्रजासत्ताक दिनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. मातोश्री या जनसंपर्क कार्यालयात आज सव्वीस जानेवारीला आयोजित एका छोटेखानी कार्यक्रमात हा प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी आमदार संजय गायकवाड यांनी शिवसेनेचा भगवा रुमाल टाकून त्यांचे पक्षात स्वागत केले. यावेळी युवा नेते मृत्युंजय गायकवाड, शिवसेना जिल्हा प्रमुख ओमसिंग राजपूत, माजी नगराध्यक्ष विठ्ठलराव येवले, युवासेना शहर प्रमुख श्रीकांत गायकवाड, अनंताभाऊ लहासे, नगरसेवक गोविंदा खुमकर यांच्यासह शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी तथा शिवसैनिक उपस्थित होते.
जय भवानी, जय शिवाजी. धर्मवीर आमदार श्री संजीव गायकवाड, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
भीम भगवान की.
जय. बुद्ध भगवान की जय.
आपल्या सर्वांचं शिवसेना पक्षात स्वागत आहे. आपला सर्वांचा सन्मान राखला जाईल, सगळी कामं आपली होतील असा विश्वास आपल्याला देतो आणि तुमचं भविष्य घडवायचा मी पुरेपूर प्रयत्न करेन. त्याच्यामध्ये मला निश्चितपणे यश येईल असे आश्वस्त आपल्याला करतो.